नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सभापती केसरी बैलगाडा शर्यत मैदान जावळा येथे एक नंबरचा मानकरी शिट्टी या बैलाची मुलाखत घ्यायला. शिट्टी बैल कर्जत, जामखेड, करमाळा, श्रीगोंदा आणि बारामती या या भागात खूप प्रसिद्ध आहे. गट पास केल्यानंतर हा शिट्टीचा जल्लोष चालू होता. यानंतर आपण शिट्टीचे मालक आणि ड्रायव्हर यांची मुलाखत घेतली. आज चालू असलेल्या सभापती केसरी मैदानामध्ये सगळ्यात आगळा वेगळा बैल आपला शिट्टी गट पास करून आताच आलाय. गट ते फायनल मैदान असल्यामुळं आपण याची मुलाखत घेत आहोत. तर माल मालक परिचय द्या.
मालक
मालक परिचय द्या आपल्या बैलाचा.
बैल अं, कोळवडी, कोळवडी कर्जत तालुक्यातला. आमचं विशाल विजय थोरात नाव आहे, कोळवडीचा बैल आहे.
आपली याची म्हणजे सुरुवात कशी झाली? अशी शक्यतो बैल माणसं शेतीला सुद्धा ठेवत नाहीत.
सुरुवात काय, आता सुरुवात तीन वर्षापूर्वी झालेली आहे. असंच आपलं मैदान पडायची, असंच पळवा नेलेला आहे, असंच सुरुवात झालेली आहे.
म्हणजे तुम्हाला काय वाटलं नेमकं ह्यात कसं पळवात, ह्याचं कसं जात
अशी फेरं काढत होती पोरं त्या टाइम आपला नवीनच नाद होता. अं, दुसरं नवीन खोंड घ्यायचं तर काय घरची हे नव्हतं, आपलं घरचंच नेलं आणि पळावलं, म्हणलं पळतंय का बघावं, तिथे चांगल्या गाड्यात राहिला होता.
हा कुठं कुठं गोलाला राहिलेला आहे बैल?
आता चालूला तर अं, जाईन तिथे बोलायला पाहिजे. पहिलं बी एक आता भरपूर बोलायला झाले, सगळं सांगणं शक्य नाही.
आपण तुमचं सर्वात आठवणीतलं मैदान कोणचं आहे याचं?
आठवणीतलं मैदान म्हणलं तर आता कृषी मंत्री केसरी एक नंबर केला, तीन फेरं पडून.
कृषी मंत्री एक नंबर केला तीन फेरे बैल कडनी
अजून मोरगावला क्वार्टर फायनलला बी एक नंबर केलता चांगल्या गाड्यात, सीमित टाकाटाकीत मार खाऊन क्वार्टरला एक केलता.
हा हो
हम्म. अजून तिकडे दिघंचीला तीन फेऱ्यात जाईल तर त्याची अं, कसं म्हणजे प्रत्येक मैदानच आपल्यासाठी अप्रूव्ह आहे.
हा बरोबर. आणि ह्या- ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय वाटतं तुम्हाला की वेगळं पण?
वैशिष्ट्य त्याला वासरू पुरलं तर गाडीत ठेवणार, मग कसं तसं मोठं लागलं बारीक लागलं काय वाटत नाही.
शक्यतो आदत आदत बैलामध्ये जास्त पळालेला बैल आहे ना.
आदत मध्येच आदत मध्येच पळतो आम्ही जास्त.
आणि आपल्या फॉर्च्युनरच्या मैदानाचे काय नियोजन आहे पुढं?
फॉर्च्युनरचं आमचा मित्र म्हणजे ज्याने बैल वर आणला सोन्या ड्रायव्हर रामसवाडी, म्हणजे आपला बैल इथंच पळत होता आपण ह्या अशा गट्टू फायनलला, तर पर वर तीन फेऱ्यात त्यांनी नियोजन केलं.
हा
म्हणजे आता बैल जेवढे टॉपला पळतोय सगळ्यांच्या नजरेत बैल आहे सध्या, ती नजरेत आणून दिला सोन्याने, त्यांनीच नियोजन केलंय नऊचं बी.
हा लगेच उठावदार दिसतोय ना हा बैल म्हणजे.
हा त्यांनीच नियोजन केलेलं आहे नऊचं बी. हाय नऊला मैदानात पळाय बैल आहे.
आणि हा बैल शक्यतो कोणता ड्रायव्हर हे करतो हा?
हा ड्रायव्हर इथं आपल्या भागात शेखर असतो, ह्याला वर येणं होत नाही.
हा
इकडे आपल्याकडे असलं घेऊ असतो, मग वर गेल्या सोन्या असतो, अण्णा छोट्या. मग ड्रायव्हरांचं काय म्हणजे सगळ्याच पोरांचा जीव आहे बैला टोटल असतात, कोणाला बस म्हणलं कोण नाही कधीच बोलत नाही.
हो हो. ड्रायव्हर तुम्ही सांगा नेमका हाकायला कसा बैल आहे तुम्हाला?
शिस्तीचा बैल आहे, एक कडनी असो कसा असो गाडी सोडित नाही. बैलाची गाडी टाकती, गाडी अंगावर असल्यावर गाडी सोडित नाही बैल.
बैलाचं म्हणजे आकर्षक बैल आहे जरा, म्हणजे गावठी जरशामध्ये गावठी असलेला बैल आहे ना.
बैलाचा पळच पळच वेगळा आहे बैलाचा.
असं मला समजलं की हा शेतीसाठी सुद्धा वापर करत होता तुम्ही.
नाही, शेतीसाठी नाही.
कशासाठी नव्हता वापर करत आम्ही, गाया खायला आणण्यासाठी बैल घेतला होता. बारीक खोंड होता आता
आणि वापरला बी दोन वर्ष खायला वाया बी
हा
वापरायसाठी दोन वर्ष खायला वापरला.
वापरला.
असाच नाद लागला, रोहित दादांनी मैदान घेतलं आपल्या इकडं, मग ती बैल हा, बैलांचा नाद लागला.
हा एकवीसला.
तिथं आम्ही फेरायला नेला, बैल चांगला पळला तिथं. बिनजोड झाले आमच्या भरपूर ह्याच्यावर.
हा
बिनजोड मध्ये बैल राहायला लागल्यावर मग आम्ही तीन फेऱ्यात गट्टू फायनल पळायला लागलो.
हा सर्व सांगा, याची खरेदी का घरच्या गायचा आहे?
खरेदी खरेदी लहानपणाची खरेदी.
नाही, खरेदी. खरेदी म्हणजे आपल्या चुलत भावाचा घरचा असल्यासारखा विषय.
काय किंमत काय काय किंमत दिली ते?
एकवीस हजार रुपयाला घेतला.
त्या टायमाला एकवीस हजार दिली होती, छोटा होता.
बारकं खोंड होता.
हा,
आणि ह्याची मागणी आली असेल ना काही लोकांची?
मागणी झाली ना आपली.
मागणी झाली आता.
किंवा हा तर अमूल्यच आहे की आता तुम्ही विक्री करू शकत नाही त्याचा, पण मागणी आली असेल ना काही?
हा,
आता चालू झाली ना दहा पर्यंत. आपण अं, कृषी मंत्रीला एक केलता का, त्या टायमी सात लाखाला मागितला होता. आता पुजारवाडीला पहिल्याच फ- फेरच म- म्हणजे आपलं जोडीदार आहे तिकडं अं, पंजाबराव म्हणून इटकीत, त्यांनी मैदान भरवलेलं.
हा हा हा
ते म्हणले बैल पाहिजे, वासराला फेरा नव्हता, मैदान नव्हतं, काहीच नव्हतं. असंच नेलता, मित्रा खातीर दिलता.
हो.
तर त्या वासराला घेऊन बैल फायनल राहिला होता, गट सेमी काढून चांगल्या गाड्यात.
म्हणजे म्हणजे आता विक्री करायचा काहीच विचार नाही म्हणायचा तुमचा.
तिथं बैल दहा लाख रुपयाला मागितला. नाही ना, विचार नाही.
ओके, बैलाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
भेटूत लवकरच नवीन मैदानात.
धन्यवाद तुमचं बी. हो, चालतंय.
किती वेळा?